शेतकरी मित्रांनो, शेळीपालन सुरू करण्यापूर्वी तुम्हाला दोन गोष्टी ठरवाव्या लागतात. एक आहे मुक्त शेळीपालन आणि दुसरं आहे बंदिस्त शेळीपालन. तर मुक्त शेळीपालनमध्ये तुम्हाला ठराविक जागे किंवा डोंगरावर किंवा इतर ठिकाणी तुम्हाला चारासाठी बाहेर न्यावं लागतं आणि बंदिस्तमध्ये तुम्हाला गोठ्यामध्ये किंवा एखादं आपलं जुनं घर असेल त्या ठिकाणी शेळीला बंदिस्त करून चाऱ्याची व्यवस्थापन आपण तिथं करू शकतो. याला म्हणतात बंदिस्त शेळीपालन. आणि मित्रांनो, सुरुवात करताना सर्वात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक न करता 10 शेळ्या आणि एक बोकड प्रमाणात सुरू करणे अगदी कितीही चांगलं आहे. कारण 10 बोकड 10 बकऱ्या जर घेतल्या आपण किंवा 10 शेळ्या जर घेतल्या, एक बोकड जर घेतला तर हा आपला फायदेशीर ठरेल सुरुवातीला तरी समजा मित्रांनो, कमी राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, जाती निवड करताना हवामानाचा विचार नक्की करायला पाहिजे. महाराष्ट्रातील सर्वोत्तम जाती जी आहे ती जात म्हणजे उस्मानाबाद. ही जात अतिशय काटक आणि हिची रोगप्रतिकारक क्षमता उत्तम आहे. संगमनेरी दुसरी जी शेळी आहे ही शेळी संगमनेरी आहे. या शेळीचा उपयोग तुम्ही दूध व मांसासाठी या दोन्हीसाठी ही जात उत्तम मानली जाते. तिसरी जी जात आहे ती आहे बोर जात. जर तुम्हाला फक्त मांसांसाठी आणि वेगाने वाढीसाठी हे अतिशय उत्तम पर्याय ठरू शकते. नाहीतर मग तुम्हाला बोर क्रॉस करून शेळ्या तुम्ही पाळू शकता. चौथा जो मुद्दा आहे गोठा व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, शेळ्यांना राहण्यासाठी जागा ही कोरडी पाहिजे आणि हवेशीर खेळताना पाहिजे. गोठ्याची जमीन जमिनीपासून थोडी उंच ठेवा, जेणेकरून ओलावा राहणार नाही. पिण्याचे पाण्याचे जे भांडे आहेत ते स्वच्छ असावे. प्रत्येक शेळीला साधारणपणे 10 ते 15 स्क्वेअर फूट जागा मिळावे असे नियोजन करा, जेणेकरून शेळीला व्यवस्थित मागं पुढं आजूबाजूला किंवा बसायला व्यवस्थित होईल त्या हिशोबानं नियोजन करा. आपला पाचवा मुद्दा जो आहे चारा व खुराक. चारासाठी शेळीपालनाचा 60 ते 70 खर्च हा चारावर होतो, म्हणून स्वतःचा चारा स्वतः तयार करा. हिरवा चारामध्ये तुम्हाला जर घ्यायचा असेल तर हिरवा चारामध्ये तुम्हाला मका, मेथी घास, दशरथ घास किंवा शिवरी. सुका चारामध्ये सोयाबीनचा कुटार किंवा कडबा सगळ्यात उत्तम. आणि खुराक द्यायचा असेल तर झपाट्यानं वजन जर वाढायचं असेल तर शेळ्यांना खुराकाची सवय द्या. खुराक शेळींना वजन वाढीसाठी त्यांना मक्काचा पेंड व खनिज मिश्र द्या. आरोग्य व लसीकरण हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. शेळींना आजारापासून वाचवण्यासाठी ही लसीकरण फार महत्त्वाचे असते. सर्व जी लस देते PPR. मित्रांनो, ही लस शेळींना दरवर्षी किंवा एक वर्ष झालं ज्या शेळीला झालं त्या शेळींना PPR हा लस 100% दिलीच पाहिजे, जेणेकरून शेळीची रोगप्रतिकारक शक्ती कोणती पण बिमारी असेल तर ती नायनाट होतो. दुसरी आहे लाळ्या फर्रा, ही लस वेळेवर दिली पाहिजे आणि दर 3 महिन्यानंतर डिवॉर्मिंग केलीच पाहिजे. मित्रांनो, डिवॉर्मिंग कशाला करायला पाहिजे तर मित्रांनो, शेळीच्या पोटात आजार, पोटामध्ये किडे होऊ नये म्हणून शेळींना 3 महिन्यात जंत निर्मूलन करावे, डिवॉर्मिंग करावे. गोठ्यात स्वच्छ ठेवा, जेणेकरून संसर्ग पसार नाही. ओला जर असेल तर सुकवण्याचा प्रयत्न करा, नाहीतर शेळीला तिथं बसू देऊ नका.
सातवा जो मुद्दा आहे तो आहे नफा आणि त्याचं गणित. चला आता आणि गणित मित्रांनो, हा सर्वोत्तम शेळी आपल्या या भागाचा सर्वात मोठा भाग आहे. शेतकरी मित्रांनो, एक एक शेळी वर्षातून 2 पिल्ला देते. जर तुमच्याकडे जर 10 शेळ्या असतील तर वर्षाला सर्वसाधारण 20 ते 25 शेळी पिल्लं होतील तुम्हाला. जर एका पिल्लाला 8 महिने तुम्ही सांभाळला, विक्री केली तर सर्व खर्च वजा वजा तुम्ही सगळं खर्च बाजूला ठेवून वर्षाकाठी तुम्हाला 2 ते 3 लाख रुपये सहज कमवू शकतात. तर मित्रांनो, ही होती शेळी पालनाची थोडक्यात पण महत्त्वाची माहिती. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला कोणत्या विशिष्ट विषयांवर उदाहरण गोठ्याची डिझाईन किंवा लसीकरणाचा चार्ट व्हिडिओ हवा असेल तर खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.